शमाचा सर्वांना अगदी मनापासून नमस्कार. अगदी गुढीपाडवा जवळ आलेला आहे आणि गुढीपाडवा म्हणलं की पुरणपोळी ही प्रत्येक घरामध्ये महाराष्ट्रामध्ये केली जाते. महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा हा नववर्ष म्हणून सुद्धा सेलिब्रेट केला जातो. नवीन वर्षाची सुरुवात ही महाराष्ट्रीयन पद्धतीने म्हणलं तर गुढीपाडव्या दिवशी होते. तर या दिवशी आपण गोडधोड म्हणजे पुरणपोळी ही हमखास करतोच, पण आता उष्णता इतकी वाढलेली आहे की पुरणपोळी पचायला अगदी जड होणार आहे आणि पित्तसुद्धा वाढू शकतं. ज्यांना पित्ताचा त्रास आहे ते कोणतीही डाळ खाल्ली तर त्यांना पित्त होतं. अशा लोकांना तरी खूपच अवघड जातं. मग काय पुरणपोळी आपण खायची नाही का? नाही नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आज आपण अगदी हलकी फुलकी पोटाला गारवा देणारी अशी पुरणपोळी करणार आहोत. तुम्ही दोन पोळ्या खाणार असाल आणि जर का तुम्ही चार पोळ्या खाल्ल्या तरीसुद्धा तुमचं पोट बिघडणार नाही. दुसऱ्या दिवशी तुम्हाला अगदी फ्रेश वाटेल. अशी ही पुरणपोळी कशी करायची ते पाहूया.
हरभऱ्याची डाळ जी आहे ती एक वाटी मी घेतलेली होती आणि रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. भिजत घातल्यामुळे काय होतं की त्यातलं जे ॲसिड असतं, ज्यामुळे आपलं पित्त वाढतं, ज्यामुळे आपलं पोट जाम होतं, पचायला जड जाते, तर ते होत नाही. ते टाळण्यासाठी आपण काय करायचं, हरभऱ्याची डाळ ही छान अशी पाच ते सहा तास भिजवून घ्यायची आणि मग शिजवायची. आता यामध्ये मी दोन ते अडीच वाट्या पाणी घालते, कारण मला नंतर आमटीसुद्धा बनवायची आहे. आता याच पाण्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि तुमच्या हिशोबाने कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या. थोडंसं मी तेलसुद्धा यामध्ये घालते. आता याला छानशी अशी उकळी येऊन द्यायची आधी आणि मग आपण कुकरचं टोपण लावणार आहोत. आता ही सुद्धा एक महत्त्वाची टिप्स आहे. आता हा जो फेस वरती आलाय तो फेस पूर्णपणे काढून घ्यायचा, म्हणजे ही पोळी जी आहे ती आपली पचायला हलकी होते, आपल्याला ॲसिडिटीचा पित्ताचा त्रास होत नाही. आता तुम्ही बघू शकता मी पूर्ण हा फेस काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण याच्या शिट्ट्या करून घेणार आहोत. तुम्ही नेहमी जरी अशी पोळी केली तरीसुद्धा तुम्हाला खूप ही पचायला हलकी फुलकी ही पोळी होते. तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने हे फेसाळलेला पूर्ण भाग मी काढून घेते आणि मग याला आपण दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण इथं गव्हाची कणिक करून घ्यायची. तर दीड कप इथं मी गव्हाचं पीठ घेतलंय आणि अर्धी वाटीलाही कमी इथं मी नाचणीचं पीठ वापरलंय. नाचणीच्या पिठामुळे काय होतं, आपल्या पोटाला छान असा थंडावा मिळतो. आवर्जून उन्हाळ्यामध्ये नाचणी खाल्ली जाते. आता चवीपुरते यामध्ये मीठ घातलं आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपण याचा छानसा असा गोळा तयार करून घ्यायचा.
बऱ्याच वेळेला नाचणी आपल्या आहारात समाविष्ट आपण करत नाही, पण उन्हाळ्यात मात्र आवर्जून तुम्ही नाचणीचा उपयोग करावा. तर नाचणी वापरल्यामुळे आपल्या पोटाला छान असा थंडावा मिळेल. आपली ही जी पुरणपोळी आहे ती पचायला सुद्धा अगदी हलकी होईल. आणि आपण डाळसुद्धा हरभऱ्याची भिजवून घेतलेली होती, सोबत त्याच्यावरचा जो आलेला फेस आहे तो सुद्धा आपण काढून टाकलेला आहे. आता ही कणिक छान अशी मळून घेतल्यानंतर आपण याला एक दहा ते पंधरा मिनिटं कणिक पाण्यामध्ये ठेवणार आहोत. कारण काय होतं, पुरणपोळी करताना खूप वेळपर्यंत आपल्याला जी कणिक आहे ती मळावी लागते. तर ते मळण्यासाठी जर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा शॉर्टकटमध्ये जर तुम्हाला ही पुरणपोळी छान अशी स्मूथ करायची असेल तर तुम्ही या पद्धतीने पंधरा मिनिटं कणिक पाण्यामध्ये ठेवायची. त्यामुळे काय होतं, गव्हामधलं पिठामधलं जे ग्लुटन आहे ते रिलीज व्हायला मदत होते आणि फक्त नंतर पाच मिनिटातच आपली ही कणिक अगदी लोण्यासारखी स्मूथ अशी तयार होते. तुम्ही बघू शकता, मी अगदी पाच मिनिटं फक्त ही कणिक मळून घेतली आणि अगदी लोण्यासारखी ही कणिक आपली तयार झालेली आहे. आता ह्या कणकेमध्ये जवळजवळ पाच ते सहा पोळ्या आरामात होतात. मी फक्त ह्या चार लोकांसाठी पुरणपोळी बनवते. तुम्ही बघू शकता कणिक किती स्मूथ झालेली आहे. आपला एकतर वेळ वाचतो आणि मेहनतही कमी लागते. आता आपली डाळ शिजलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. अगदी हातामध्ये अशी बारीक झाली पाहिजे हरभऱ्याची डाळ. आता ही डाळ आणि पाणी वेगवेगळं आपण आधी करून घेऊयात. आता डाळीतलं जे पाणी आहे ते व्यवस्थित सर्व काढून घ्यायचं. यासाठी मी चाळण घेतलेली आहे आणि चाळणीवर आपण डाळ व्यवस्थित त्यातलं पाणी काढून घ्यायचं. आता हे आपण असंच बाजूला ठेवून देऊयात आणि दुसरी पुढची स्टेप करायला घेऊ. आता आपण सारण सॉरी पुरण बनवणार आहोत. तर त्यासाठी गारवा देणारी म्हणजे पोटाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बडीशोप. तर एक चमचा सोप घ्यायची, दोन चमचे मगजबी घ्यायचे. मगजबी सुद्धा तुमच्या पोटाला गारवा देतात. सोप तर आम्ही नेहमीच पुरणपोळी करत असताना पुरणामध्ये वापरतो, बरेच जण वापरत नाहीत, पण पुरणपोळीमध्ये तुम्ही सोप वापरून बघा, तुमचं पोटही हलकं राहतं आणि पचायलाही अगदी पुरणपोळी हलकी होते. त्यानंतर मी दोन तीन वेलची यामध्ये सोलून घातलेल्या आहेत. तुम्ही हवं असल्यास न सोलता घातलं तरीसुद्धा चालते, कारण आपण छान असं गरम करून घेतल्यानंतर वेलची बारीक होते. आता आपण त्यामध्येच मी थोडंसं जायफळ खिसून घेते, म्हणजे सर्व हे जे पूड आहे ती एकसारखी एकजीव होईल.
पुरणपोळीमध्ये मगजबी वापरल्यामुळे पुरणपोळीचं जे स्वाद आहे किंवा टेस्ट आहे ती खूप अगदी वेगळी आणि छान लागते. आता आपण डाळ आहे ती डाळ कढईमध्ये घ्यायची, त्यामध्ये आपण बनवलेलं जे पूड होती मगजबीची ती घ्यायची, थोडंसं मीठ घालायचं आणि अर्धी वाटी मी इथं गूळ वापरलेला आहे. गुळाचं प्रमाण तुमच्या हिशोबाने तुम्ही वापरू शकता. मी एक वाटी डाळ घेतलेली तर अर्धी वाटी पु-, गूळ वापरलाय. तुम्हाला थोडंसं जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही पाऊण वाटी वगैरे तुम्ही गूळ वापरला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. हे सर्व आपल्या आवडीवर आहे. आता गॅसची फ्लेम मी लो ठेवून एक पाच ते सहा मिनटं हे छान पुरण मी एकजीव करून घेतलेलं आहे. पूर्णपणे गूळ आणि डाळ एकजीव झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे थंड करून घेतल्यानंतर आपण ह्याचं पुरण बनवायचं. तर अगदी खूप थंड पुरण होऊन द्यायचं नाही, थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच आपण हे पुरण करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपली डाळ ही व्यवस्थित बारीक होते. आता आपलं हे पुरण छान असं तयार झालेलं आहे, आपली कणिक सुद्धा तयार आहे. तर आता आपण पोळ्या करायला घेऊयात. मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर पुरण घ्यायचं. आता आपण कणकेचा गोळा छोटा घ्यायचा आणि पुरण जास्त घ्यायचंय. कणिक सुद्धा आपली अमेझिंग अशी झालेली आहे. आता छोटासा गोळा मी कणकेचा घेते. आता याला थोडीशी कोरडी कणिक लावून घ्यायची आणि हाताच्या मदतीने दोन्ही अंगठ्याच्या मध्ये हा गोळा पकडायचा आणि एक सारखा आपण त्याचा अर्ध गोल करून घ्यायचा, म्हणजे अर्धी वाटी करून घ्यायची आणि त्यामध्ये सारण घालायचं. तर ही गोल अशी वाटी करत असताना साईडच्या कडा बारीक करायच्या आणि मध्ये जाळ ठेवायचं. मग त्यामुळं काय होतं, आपली पुरणपोळी ही फुटत नाही. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते मी काढून टाकलंय. आता थोडंसं याला मी कोरडं पीठ लावते आणि हाताच्या मदतीने आधी हे, अ, पोळी जी आहे ती पसरवून घ्यायची. यामुळे काय होतं, पूर्ण आपलं जे पुरण आहे ते काटापर्यंत जातं. आता अगदी हलक्या हाताने आपण ही पोळी करून घेऊ. तर अगदी हलक्या हाताने करून घ्यायची आहे, किंवा जर तुम्ही तेलाची पोळी करत असाल तर तुम्ही तेलाचा वापर करायचा आहे. पण तेलाची पोळीमुळे काय होतं, खूप तेलकट अशा पोळ्या होतात, त्यामुळे मी इथं पिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता आपण यामध्ये नाचणीचा उपयोग करून सुद्धा आपली पुरणपोळी इतकी छान झालेली आहे. कणिक सुद्धा अमेझिंग अशी झालेली आहे. तवा गरम झाल्यानंतर आपण तव्यावरती पोळी दोन्ही साईडून छान खरपूस अशी भाजून घ्यायची. तर मी आधी पोळी भाजण्याआधी तव्याला छान असं तूप लावून घेतलंय. आता आपली ही पोळीला सुद्धा आपण दोन्ही साईडून साजूक तूप लावून घ्यायचं. मी हे घरी बनवलेलं देशी गाईचं तूप आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप लावा किंवा तेल लावा, कारण बरेच जण जास्त क्वांटिटीमध्ये जर पोळ्या असतील तर तेलच लावलं जातं. आता ही खमंग अशी दोन्ही साईडनं आपली पोळी भाजली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम सुरेख असा कलर आलाय, खरपूस अशी दिसते. आता आपण सर्व पुरणपोळ्या ह्या करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण थोडासा नसणीचा वापर केलाय, त्यामुळे थोडासा तुम्हाला ब्राऊन कलर दिसेल. तर मी एक पोळी यातली तुम्हाला दाखवते. अगदी लोण्यासारखी मऊसूद अशी पोळी झाली. तुम्ही सुद्धा या गुढीपाडव्याला अशा पोळ्या करा आणि मला कमेंट्स करायला मात्र विसरू नका. बाय.